गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी इथं घेतलेला आहे चहा प्यायला. तर आज मी लवकर उठलेले आहे. तर आज आहे शुक्रवार, आज लवकर उठलेले आहे. तर आता 7 वाजलेले आहेत सकाळचे. तर तेच तर मग आता जेही काही माझी छोटी जी काही छोटी मोठी कामं आहेत ते मी पटापट आवरून घेते. आणि खरं म्हणजे मी काल रात्रीच म्हणजे लादी वगैरे मी काल रात्रीच पुसून घेतली होती. आता मला फक्त झाडांना पाणी घालायचं आहे. तर तेच. आणि तुम्हाला सांगेल की कसं ना, जेव्हा मी आणि त्यांच्या आम्ही दोघं असतो तेव्हा मी पटापट कामं आवरून घेते. पण हां, समजा आपल्या घरात कोणी पाहुणे वगैरे आले असते किंवा आई पप्पा जरी आले असते, तर साहजिकच आहे आल्यानंतर मग त्यांचा चहा नाश्ता खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. मग मी काय करते, जी कामं असतात ना ती ॲडजस्ट करून घेते. ॲडजस्ट म्हणजे अर्धी कामं मी रात्रीच करून घेते. जसं की मी लादी रात्रीच पुसून घेतली होती, त्यामुळे जे मोठं काम आहे ते माझं हे झालेलं आहे. फक्त मला झाडांना पाणी घालायचं आहे. तर मी पटापट आता झाडांना पाणी घालते आणि अगदी जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करून घेते. आणि कसं आहे ना, पप्पा उठले ना की मग आम्ही जेव्हा चहा पितो तेव्हा आमच्या गप्पा गोष्टी चालू असतात. आणि गप्पा गोष्टी करता करता थोडा उशीर लागतो, वेळ लागतो आणि टाईम कसं जातो हे मुळात कळतच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तेच आता मी पटापट चहा पिऊन घेते. तर मी या कुकरच्या डब्यामध्ये मी स्टीम राईस करून घेतलेला आहे. या दोन्ही डब्यांमध्ये स्टीम राईस करून घेतलेला आहे मी कुकरमध्ये. तर मी इथे एका साईडला पापड तळायला लावलेले आहेत. तर हे जे पापड आहेत तर मावशीनी, आम्ही जे पापड लाटायला गेलो होतो मावशीकडे, तर मावशीने जे पापड दिले होते ते हे पापड आहेत. तर काल मी जी मिसळ केली होती तर मी ती मिसळ आता मी गरम करते आणि ही मिसळ भाताबरोबर अप्रतिम लागते. आता हे जे पापड आहेत तर हे पापड मी पटापट तळून घेते.
आणि हे पापड ना अप्रतिम लागतात, एकदम सही, कारण हे नवीन पापड आहेत आणि नवीन पापडाची चव तर आहा काय बोलूनच फायदा नाही, खूपच सुंदर आणि छान लागते. तर इथे मी पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत. तर आता मी पटापट जेवून घेतो. तर गुड इव्हनिंग गाईज, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आम्ही आता चाललेलो आहोत. खरं म्हणजे इथे साई चौकामध्ये एक सर्कल आहे, तिथे संध्याकाळी सगळीजणं बसतात. म्हणजे संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते 9, 9:30पर्यंत. आणि तो जो सर्कल आहे ना तो बरोबर रस्त्याच्या मधोमध आहे, बाकी चारही साईडून गाड्या चालतात. आणि तिथे थोडं पुढे ना साई म्हणजे साईबाबांचं मंदिर आहे, म्हणून त्याला तिथे साई चौक बोलतात. तर त्या सर्कलजवळ खूप म्हणजे येऊन बसतात, बरं वाटतं. आणि कसं ना चारी बाजूनं हवा आहे आणि सगळ्यांना खूप छान वाटतं. तर संध्याकाळी सगळेजण जाऊन तिथे बसतात आणि मग अर्धा एक तास बसतात आणि मग घरी येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्ही पण तेच चाललो आहे. संध्याकाळी असं फिरत फिरत थोडं वॉकिंग पण होईल. आणि खूप दिवस झाले मी पण साई चौकात गेली नाही आहे, तिथे सर्कल वरती बसायला. तर याच्या आधी आम्ही जात होतो. तर म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं की 2-2.5 वर्ष झाले असते मी गेली नाही तिथे. तर आता मी, पप्पा आणि ज्ञानेश आम्ही तिघंही चाललो तिथे, थोडा वेळ बसू वगैरे. आणि पप्पांना थोडं काही काम आहे दुकानामध्ये, तर ते त्यांना जे सामान घ्यायचं ते तिथून सामान घेतील. मग आम्ही थोडा वेळ साई चौकात बसू आणि मग त्याला साई चौक बोलतात आणि त्या साई चौकात तो सर्कल आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि थोडं पुढे जाऊ आणि तिथे एक डोसा कॉर्नर आहे, तर तिथे खूप रिजनेबल प्राईसमध्ये डोसा मिळतो. पनीर मसाला डोसा, शेजवान मसाला डोसा, त्यानंतर पिझ्झा डोसा, या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तिथे ना त्या शॉपमध्ये सकाळी इडली मेंदूवडा मिळतो आणि संध्याकाळी पूर्ण डोशाचे वेगवेगळे प्रकार मिळतात. डोसा एकच पण तुम्हाला म्हणजे व्हेज कोल्हापुरी डोसा, खूप वेगवेगळ्या प्रकारचे डोसे मिळतील. एवढे तुम्हाला ते त्याच जोड्या तुम्हाला भाजी मिळते, हे महत्त्वाचं आहे. आणि खूप रिजनेबल असतो आणि खूप टेस्टी असतो. तर तेच आणि पप्पांना तिथे डोसा कॉर्नरमध्ये डोसा खायचा आहे, तर तेच आम्ही डोसा वगैरे खाऊ, मग घरी येऊ.
अरे हे
तर हा असा संध्याकाळचा प्लॅनिंग आहे.
आई, माझी गाय बघा, हे बघा आई.
हां हां, तुझी मी तुम्हाला त्यांची गाडी दाखवते. तर ही ज्ञानेची गाडी. कुठली गाडी तुझी? ट्रक आहे का?
हा काय माझी तर ते काय तिकडं मोठे मोठे.
हां, ही जी गाडी आहे ना, या गाडीचे असे वेगवेगळे पार्ट करायचे, ते पुन्हा जॉईन करायचं ना.
मॅडम होत्या तुम्ही.
हां हो, मग मी ओपन करते. केलं ज्ञानेश ते. चल.
चला तर आता लाईट बंद करते, निघतो.
काय
तर हा रिफ्यूज एरिया आहे, खाली खूप धूळ आहे. तर हे जे झाड आहे ना, हे यांचं झाड आहे. तर हे आता म्हणजे त्यांनी गावाला गेलेत ते, म्हणून तरी झाड इथं ठेवलं आहे. आणि इथून आहे ना, ज्ञानेश, ज्ञानेश ये इकडे आतमध्ये.
भाई बघ भाई.
हां अबं ओपन आहे ना पप्पा, ओपन स्पेस ना, हवा हे धूळ येणार ना. तर इथे ना 4 नंतर एवढी हवा येते ना, एवढी बस रे बस, तर खूपच हवा येते.
एक ब्लॉकचा एरिया आहे का?
आहे रिफ्यूज आहे रे पप्पा.
एक ब्लॉक नाही होत.
ज्ञानेश तिकडे जायचं नाही ज्ञानेश.
नाही नाही, एक ब्लॉक नाही होऊ शकत, होऊ शकते.
आणि नाही होऊ शकत. तर खरं म्हणजे ना, हां ज्ञानेश जाऊ नको.
इथून बघताय का?
तर हे इथपर्यंतच आहे. आणि हे जे आहे ना इथे, तर इथे खरं म्हणजे पत्रा आहे, त्यामुळे ना इथे मी ज्ञानेशला जाऊन देत नाही. आणि तो पत्रा ना खूप असा गंज आहे, पण तो गंज झाला तो बाबा.
तुझ्या गाडीचं पत्र आहे.
शेड आहे पप्पा, तो खाली शेड आहे पप्पा, खालच्यांचा शेड आहे, हा पत्रा आहे, गंज झाला आहे पप्पा. एका तो कॉर्नर पाऊस पडतो ना.
ही वेल्डिंग केलं ना, लोक सांबार कसा काय आणला असं काही हो?
काय माहिती, ते त्यांनी कट केलं असेल पप्पा तसा.
असा अवघड केलं.
तर ते त्यामुळे इथे शक्यतो कोण जात नाही.
एकदम
पण एवढं सांगेल, हा जो रिफ्यूज एरिया आहे ना, तर इथे कधी कधी ना पप्पा इथे या ठिकाणी चेअर खुर्ची घेऊन बसतात.
ही करवंदी आहे काय?
नाही पप्पा, ते लिंबाचं झाड आहे ते. पप्पा इथे खुर्ची घेऊन बसतात. कधी कधी ज्ञानेश पण इथे बसतो आणि कधी कधी मला कंटाळा आला तर मी पण असेच एक फेरफटका मारते इथे, पण मस्त हवा सुटते. आणि खरं म्हणजे ना इथून हा जो नजारा आहे ना, नजारा बघण्याची मजाच वेगळी आहे. खूप छान नजारा आहे इथून, असं आहे, एकदम भारी वाटतं बघायला वगैरे असं आहे. चला पप्पा. तर हा रिफ्यूज एरिया आहे. तर हा रिफ्यूज एरिया 9व्या मजल्यावरती आहे. तर बिल्डिंगमध्ये 2 रिफ्यूज एरिया आहेत, एक 9व्या मजल्यावरती आणि मला असं वाटतं एक चौथ्या का दुसऱ्या असं काहीतरी आहे.
सहाव्यामध्ये
सहाव्या का? अच्छा असं आहे, 6वा आणि 9वा मजला.
एवढा एरिया मी सोडलाय.
हा बाप्पा हॉल आहे बाप्पा, हा पूर्ण हॉलचा एरिया आहे हा ना, हा पूर्ण असा हा हॉलचा एरिया आहे पप्पा, एल टाईप ना.
एक ब्लॉक नाही होऊ शकत नाही.
नाही, हॉलचा एरिया फक्त हा, एल टाईप नाही का, असं आहे. चला.
Mummy,
हाय मम्मी. हां, उड्या मारशील तर मग असंच होणार ना.
I will
चला आता जाऊया.
ही बंद आहे ना.
हे बघा तिथे याचं फूल आहे. चला.
चला पप्पा, चल ज्ञानेश. हो वरती चला.
ते आईचं मंदिर कुठे आहे म्हणजे?
तिकडे हो, त्या साईडला.
आम्ही आता बघू का?
नको दाखवस तू,
हा, मला बघायचंय.
मग तुला दाखवते मी, चल.
बॉक्स पीस टाकून दे, पिशवी तुला घे, पिशवी टाकून दे.
बॉक्स राहू द्या पप्पा त्याच्यात.
ना.
हा.
दोन तीन ते फेकून द्यासारखे झाले. दोन दोन झाले.
हम्म. हा.
मी इकडे मग तुम्हाला बघ, तू माझा व्हिडिओ काढ कळलं?
हा, जा, मी तुझा व्हिडिओ काढते, जा. जा जा, तू जा.
ये ये हे खा ज्ञानेश तू.
हा.
खा.
हो हो, चॉकलेट कर. हा बाबा, हे काय बघता? थांबा, मी बघ चालू कर.
काय?
तू तर स्ट्रॉबेरी ना, माझ्या प्लेटमध्येच ठेव.
हा, हे घे.
मला व्हॅनिला दिला तुम्हाला.
थांबा यो.
बाबा तुम्हाला आणि मला सेमच आहे. ज्ञानेशला होतं स्ट्रॉबेरी फ्लेवर घेतलाय.
हा.
हां, तर आता
हा बाबा,
हा.
9 वाजलेले आहेत. आम्ही 8:30 वाजता घरी आलो
हा बाबा, तर बघा.
हा.
आणि मी इथे कोण घेतलेले आहेत. तर हा आहे अमूल, अमूल आईस्क्रीम आहे.
आम्ही आयो कुठं क्रीम?
हा बटरस्कॉच आहे.
आयो.
तुझा आहे ना बाळा, कुठला आहे?
हा
स्ट्रॉबेरी चीज केक आहे. घे
हा बाबा,
व्हॅनिला, व्हॅनिला.
हा बाबा.
तू, घे पटकन, तो हे होत आलाय,
का?
पटापट खातो, मेल्ट होत आलाय. तर आता 9:45 वाजलेले आहेत. खरं म्हणजे आम्ही 8:30 वाजताच घरी आलो, कारण आम्ही तसं लवकर निघालो होतो. 5:15 वाजता आम्ही निघालो होतो बाहेर. तर तेच, आणि तसं प्लॅनिंग पण होतं की लवकर जायचं आणि लवकर घरी यायचं. तर तेच तर मी तुम्हाला सांगेल की आम्ही तिथे डोसा कॉर्नर होता, तिथे आम्ही डोसा खाल्ला. पण तिथे ना डोसा छान होता. म्हणजे ज्ञानेशनी म्हैसूर मसाला डोसा घेतला होता आणि मी आणि पप्पांनी पनीर मसाला डोसा घेतला होता. तर ठीक आहे, म्हणजे जे डोशाचे प्रकार आहेत ना, म्हणजे पनीर मसाला डोसा किंवा म्हैसूर मसाला डोसा, छान मस्त टेस्टी आहे. प्राईस पण रिजनेबल आहे. तर 80 रुपयामध्ये आपल्याला पनीर मसाला डोसा मिळतो विथ चटणी, सही असतो आणि एका डोशामध्ये पोट भरतं आणि टेस्टी पण आहे, रिजनेबल पण आहे. तर त्याचबरोबर मी पिझ्झा डोसासुद्धा घेतला होता. तर आम्ही pizza dosa first time try केला. तर त्याची म्हणजे ना ठीक आहे असं मी बोलू शकेल पिझ्झा डोसा, कारण ना आपण जसं प्रॉपर जसा पिझ्झा खातो तसा पिझ्झा नव्हता. तर त्यांनी आहे ना जो डोसा होता म्हणजे एवढंच की तो डोसा त्यांनी थोडा जाड केला होता आणि त्यावरती शेजवान चटणी आणि थोडी बटाट्याची भाजी असं त्यांनी ते बॅटर केलं होतं. आणि आपण बोलू शकतो की मसाला किंवा आपण बोलतो ना शेजवान सॉस बोलतो किंवा पिझ्झा सॉस, तर त्यांनी बटाट्याची भाजी आणि शेजवान चटणी असं त्यांनी तो सॉस तयार केला होता. तो त्यांनी फक्त डोशावरती छान मस्त स्प्रेड केला होता आणि त्यावरती त्यांनी फक्त चीज असं ग्रेट करून टाकला होता. एवढं, दुसरं काही स्टफिंग वगैरे काहीही नव्हतं. तर ठीक होता आपण असंच बोलू शकतो. आणि ना त्यामध्ये शेजवान चटणी होती, जास्त करून शेजवान चटणीची चव लागत होती आणि डोसा तुम्हाला माहीत आहे चव कशी लागते, तर ते थोडं जास्त खारट लागत होतं ते, पण ठीक आहे आता. आणि आम्हीसुद्धा तो चीज डोसा फर्स्ट टाईम ट्राय केला होता, कधी याच्या आधी आम्ही तो खाल्ला नव्हता. तर मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही कधीही कुठल्याही हॉटेलमध्ये जात असाल तर मग चुकून तुम्ही पिझ्झा डोसा कधी ट्राय करू नका, कारण तुम्हाला माहिती आहे डोशाची चव कशी लागते. फक्त हा जो डोसा आहे तो फक्त बटाट्याच्या भाजीबरोबर आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर चांगला लागतो. बाकी त्याचं कॉम्बिनेशन तुम्ही इतर भाज्यांबरोबर कराल तर ते म्हणजे इम्पॉसिबल आहे, पण ठीक होता असं आपण बोलू शकतो पिझ्झा डोसा. बाकी इतर पनीर मसाला डोसा, मैसूर मसाला डोसा खूप छान होता, टेस्टी होता. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि घरी आल्यानंतर आम्ही तिघांनी, मी आईस्क्रीम कोन आणले होते, आम्ही तिघांनी आईस्क्रीम कोन खाल्ले. तर गाईस मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. बाकी पप्पा आतमध्ये झोपलेत असं नाही, कारण कसं माहिती म्हणजे थांब ज्ञानेश, कारण कसं आहे ना आम्ही चालत गेलो होतो आणि चालत आलो, तसं पूर्ण असं आम्ही राऊंड मारला आणि आम्ही साई चौकात गेलो होतो आणि मग असं गोल राऊंड मारत मग आम्ही घरी आलो. तर साहजिकच आहे, तर थोडं चालून चालून थकतो पण वगैरे असं आहे. आणि चालून आणि चालत आल्यानंतर असं वाटतं की कधीही आपल्याला बेड दिसून आपण बेडवरती झोपतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर good night, bye bye.
Good night, bye bye.
तेच. चला.
तुम्हाला तर उलटी झाली होती.
अजून
आता काय नाही उलटी तर सांग ना.
आता काय झालं माहिती आहे का, ज्ञानेशने आता आईस्क्रीम खाल्ला, तर मी त्याला काय बोलली, जास्त पाणी पिऊ नको. याने गटाघट पाणी पिला. आणि ते तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण जास्त पाणी पितो तेव्हा काय होतं माहिती तुम्हाला, म्हणजे ना पाणी प्यायचं आहे आपल्याला, पण आपल्या पोटामध्ये मावेल तेवढंच पाणी प्यायचं आहे. एवढं जास्त पण पाणी प्यायचं नाही की त्याची उलटी होईल. याने एवढं पाणी पिलं ना, याने जवळजवळ 2 ग्लास पाणी पिलं, त्यानंतर अजून तिसरा ग्लाससुद्धा हा प्यायला गेला. आता मला सांगा, हा एवढासा लहान, याच्या पोटामध्ये किती पाणी मावणार आहे? तर ते पाणी इथपर्यंत आलं असेल आणि सगळंच तो पाणी सगळा बाहेर काढला, असं आहे. तर त्याच्यासोबत आईस्क्रीम, डोसा सगळं बाहेर निघाला, हा ना?
आणि रोटा टाकीम नाहीये.
मग काय, डोसा बाहेर निघाला?
नाही, त्याच्यात होते बालिकाला.
अच्छा, शेजवान चटणी बाहेर निघाली.
आता का टोपीचा बाला.
अच्छा, ओके.
आता काय करू?
आता काय करू, चल झोपायचं आहे आता. तर त्याला थोडं आहे ना, तो हलका खोकतो, त्याला फक्त खोकल्याचं औषध देते आणि त्याला झोपायला सांगते, असं आहे. म्हणून कधी पण ना पाणी पिताना ना थोडं थोडं पाणी प्यायचं. पाणी प्यायचं आहे आपल्याला, ऐक, पाणी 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 प्यायचं आपल्याला, पण थोडं थोडं पाणी प्यायचं आहे बाळा.
पण मी पण जाऊन आम्ही थोडं पायपी थोडं पण पटापट बोलले तेव्हा बरोबर आलं.
अच्छा, ओके, चल असू दे, चल बाय बाय.
बाबा, गुड नाईट.
चल बंद कर, एंड हे कर, बंद कर, मी करू.
उद्या.